Tu hi re majha mitwa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे ते आपण इकडे आज पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. इथे अर्णव हा विचित्रसारखा वागत असतो. ईश्वरीला कळत नाही की अर्णव सर आज नेमके असे का वागतायत म्हणून. त्यासोबतच तो तिला हळूहळू तिच्या मनातली गोष्ट ही सांगायलाच जातो, पण मात्र मध्येच बोलतो की तू चिडली का माझ्यावरती, आणि असं बोलून निघून जातो. ईश्वरीला वाटतं की हे मनातलं सांगतायत, पण हे अजिबातच मनातलं सांगत नसतात. ते फारच असे विचित्रसारखे वागत असतात, जे की आता ईश्वरीला सांभाळणं कठीण झालेलं असतं. ईश्वरीला खूप कसतरी होत असतं. ईश्वरी विचार करते की आता मी यांना घरी घेऊन कशी जाऊ, आणि त्यासोबतच अख्खा दिवस तर आता अख्खी रात्र मी ऑफिसमध्ये काढू शकत नाही असं म्हणून खरं तर आता अर्णव जो आहे तो ईश्वरी जी आहे ते आता अर्णवला घरी घेऊन जाण्यासाठी ठरवते. त्यासोबतच ती म्हणते की सर, तुम्ही माझ्यासोबत घरी येता का घरी? मला तुम्हाला खूपच मोठं गिफ्ट द्यायचं आहे, म्हणजे सरप्राईज द्यायचं आहे असं बोलून खरं तर आता अर्णव जो आहे तो तिचं ऐकतो आणि त्यासोबतच शांत बसतो. इकडे खरं तर घरामध्ये जे आज सगळेजण असतात ते मात्र बसलेले असतात आणि ईश्वरी अर्णवबद्दलच बोलत असतात की नेमकं हे दोघं येणार तर कधी येणार आहे म्हणून, किती वेळ झाला, एवढी रात्र झाली आहे. तेव्हा इकडे खरं तर जी ईश्वरी आणि अर्णव नेमकं ऑफिसमध्ये त्यांचं काय चाललं आहे हे जो मामा आहे तो घरात सगळ्यांना सांगत असतो. इकडे खरं तर आता मामा जे सगळं काही सांगतो ते अगदीच खरं आहे या गोष्टीवरती अजिबातच विश्वास बसत नाही. पण मात्र इथे अंजली जी आहे ती मामाच्या बोलण्यावरती विश्वास करत असते. खरं तर ती म्हणते की बरं झालं त्यांना राहू दे एकत्र जितकं राहायचं आहे, ॲटलिस्ट त्यांच्यामध्ये जेवढे पण वाद आहे ते मिटतील आणि त्यासोबतच त्यांचं जेवढे पण संवाद आहे ते साधले जातील. इकडे खरं तर आता वल्लरी ही मात्र चिडते. तेव्हा तो मात्र तिला विचारत असतो, अशी कशी काय तू पडलीस म्हणून. तेव्हा वल्लरी ही त्यालाच टोमणा मारते, त्याला म्हणते की हो नेक्स्ट टाईम सांगून पडते बरं का, असं म्हणून खरं तर त्याला म्हणत असते. इथे आता मामा जो आहे तो तिच्याकडे दुर्लक्ष करतो. त्यासोबतच इकडे आकाश जो आहे तो म्हणत असतो की किती दादा किती तुम्ही हे करताय, राहू द्या, सोडा, जाऊ द्या, उगीचच नका तुम्ही आईला काय बोलू, आधीच ती पडली आहे ना, मीच तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेलो असं म्हणून खरं तर सांगत असतो. इकडे आता सगळेजणं अर्णव आणि ईश्वरीच्या चांगल्या गोष्टीचा विचार करत असतात आणि ती चांगली गोष्ट त्यांच्यासाठी काय असते म्हणजेच त्या दोघांमध्ये वाढत असलेला संवाद आणि त्या दोघांची जवळीक. इथे खरं तर आता जो अविनाश आहे तो सगळ्यांना सांगत असतो की लवकरात लवकर ते सुद्धा होईल, पण त्या दोघांनी एकत्र येऊन सगळ्या गोष्टी ह्या करायला हव्यात असं म्हणून इकडे बोलत असते. इथे वल्लरीला अजिबातच ह्या सगळ्या गोष्टी आवडत नाही. ती म्हणत असते की मला लावण्याशी या सगळ्या गोष्टीबद्दल बोलायला हवं. दुसरीकडे लावण्य जी असते ती आता विचार करत असते की त्या ईश्वरीने माझ्यावरती हात कसा उचलला बरं, आणि त्यासोबतच तिने जरी माझ्यावर हात उचलला तिची हिंमत कशी झाली एवढी की AR समोर तिने माझ्यासमोर हात उचलला, मी तिला सोडणार नाही. तिने खूपच चुकीच्या व्यक्तीसोबत पंगा घेतला आहे आणि तो पंगा तिला खूपच जास्त महाग पडणार आहे. या गोष्टीबद्दल खरं तर आता जी लावण्य आहे ती बोलत असते. ती म्हणत असते की मी तुझी लाईफ जी आहे ती स्पॉईल करून टाकेल आणि अजिबातच मी तुला कुठे पण उभं राहायच्या लायकीचं ठेवणार नाही असं म्हणून खरं तर आता जी लावण्य आहे ती बोलत असते. इकडे आता जी ईश्वरी आहे तिच्याबद्दलच लावण्यामध्ये खूपच जास्त राग हा निर्माण झालेला असतो. लावण्याला तर तिच्याबद्दल खूप आधीपासूनच राग असतो, ईश्वरीला कधीच नसतो, पण ईश्वर्याला पण आता हळूहळू व्हायला लागतो. इथे जी लावण्य आहे तिला खूपच जास्त राग आलेला असतो आणि आता ती प्लॅन करत असते की नेमकं काय करायचं आहे ते. तेव्हा इकडे आता जो ईश्वरी आणि अर्णव आहे ते दोघेही बाहेर आलेले असतात. त्यांना आता बाहेर आल्या क्षणी त्यांना घरी जायचं असतं. ईश्वरी एकच रट लावून बसते की मला घरी जायचं आहे, घरी जायचं आहे म्हणून. अर्णव हा आता बेशुद्ध असतो, तर तो आता ही गाडी कशी चालवणार असतो. इतक्यातच अर्णव म्हणतो की थांब, मी कॅब बुक करतो असं म्हणून तो ईश्वरीला सांगतो. ईश्वरी म्हणते की वा, खरं तर इथे त्यांची हालत कशी असली तरीसुद्धा चांगल्या गोष्टी ह्याबरोबर सुचतात. तेव्हा इकडे खरं तर आता जी ईश्वरी आहे ती मात्र म्हणते की अहो अर्णव सर, काय करताय तुम्ही, फोन करत होता ना असं म्हणून आता अर्णव जो आहे तो आता त्या कॅब ड्रायव्हरला फोन करतो. तो म्हणतो की तुम्ही जिथे कुठे असाल तिथून आम्हाला कॉल करा, आम्ही लगेच 2 मिनटात पोचू असं म्हणून तो बोलत असतो. इथे आता जो अर्णव आहे तो आता सगळीकडे गोल गोल फेऱ्या मारत असतो, कारण त्यांनी काहीतरी भांग वगैरे पिलेली असती जेणेकरून त्याला पूर्णपणे नशा चढलेला असतो.
इथे आता जो अर्णव आहे त्याला ईश्वरी म्हणते की तुम्ही 2 मिनटं तरी एका जाग्यावरती स्वस्थ उभे राहा. तेव्हा इथे ईश्वरी ही घसरून पडते, तर मात्र अर्णवच आहे जो तिला वाचवतो. तेव्हा इकडे ईश्वरी जी आहे ती हसत असते. अर्णव तिला म्हणतो की मिस इंदोर, दरवेळी तू पडलीस की मी तुला वाचवतो आणि आज मी सारखा पडतोय तर तूच मला वाचवतेस. हे बोलून दोघेही हसत असतात. इतक्यातच कॅब ड्रायव्हरचा फोन येतो आणि त्यासोबतच लोकेशन विचारतो. अर्णव त्याला लोकेशन सांगतो आणि त्यासोबतच ते दोघेही आता त्याच्यामध्ये बसतात आणि निघून जातात. खरं तर त्यांच्यासाठी ही जी राईड असते ती खूपच जास्त भयंकर असते, कारण ते एकमेकांच्या सोबत असतात. इथे अर्णव हा आता कॅब ड्रायव्हरला बोलून घेतो. ते दोघेही आता त्या कॅब ड्रायव्हरसोबत तिथे ऑटोमध्ये बसून निघून जातात. खरं तर ईश्वरी ही अर्णवला सावरत सावरत त्या ऑटोमध्ये घेऊन बसवते. खरं तर इथे सगळेजण हे बसलेले असतात. इथे आता जशी ईश्वरी आहे ती ताबडतोबच तिकडून निघून जाते आणि जसा तो रिक्षावाला आहे तो त्यांना त्यांच्या घराजवळ नेऊन सोडतो. ईश्वरी अर्णवच्या खिशातून पैसे काढते आणि त्यासोबतच त्याला ते पैसे देऊन टाकते. इतक्यातच मागे वळून बघते तर मागे हा जो अर्णव असतो तो गायब झालेला असतो. ईश्वरीला काहीच कळत नाही. ईश्वरीला वाटतं की आत्ता हे कुठे गेले म्हणून आणि अचानकच कसे काय गायब होतात. इतक्यातच ती पाहते की अर्णव जो आहे तो आता तिकडच्या बारीक कट्ट्यावर जाऊन बसलाय म्हणून. तिथे अर्णव जाऊन बसलेला असतो तर ईश्वरी ही त्याच्याजवळ जाते. त्याला बोलते की सर अहो तुम्ही इकडे काय करताय, चला आपल्याला आपल्या खोलीमध्ये जायला हवं म्हणून. असं म्हणून खरं तर ईश्वरी ही अर्णवला बोलत असते. अर्णव अजिबातच उठत नाही. अर्णव हा हट्टीला पेटलेला असतो. त्याला खूपच जास्त ईश्वरीचा राग येऊ लागतो. इथे आता जी ईश्वरी आहे तिला पण बरं वाटत असतं की नेमकं इकडे एवढं शांत वातावरण आहे, त्यासोबतच डिस्टर्ब करायला सुद्धा कोणीच नाही असं म्हणून खरं तर ईश्वरी ही अर्णवसोबत सुद्धा फेऱ्या मारत असते. पण अर्णव जो आहे तो आता मस्ती करत असतो. तो आता लहान मुलांची गाणे बोलत असतो, त्यासोबतच इकडे तिकडे धावत असतो. ईश्वरीला खूपच कष्ट लागतात त्याला सावरण्यामध्ये. इथे खरं तर आता ईश्वरी जी आहे ते अर्णवला म्हणते की अहो अर्णव सर, तुम्ही एका जागेवरती शांत का नाही उभं राहू शकत? लगेचच ईश्वरी आहे ती आता खाली बसते. अर्णव जो आहे तो खाली झोपून गेलेला असतो. ईश्वरी जशी त्याच्या हातपाय जोडते, त्याला म्हणते की सर, मी तुमच्या जर हात जोडते, तुम्ही प्लीज अजिबातच असं काही करू नका, तुम्ही प्लीज उठा आणि चला घरामध्ये, इथे सगळ्यांसमोर तमाशा होईल असं म्हणून खरं तर तो बोलत असतो. इकडे जो आता ईश्वरीच्या मांडीवरती जाऊन झोपून घेतो. तिकडे तिला म्हणतो की ईश्वरी, सगळ्या गोष्टी या आता मी कशा सांगू तुला, असं खरं तर त्याच्या मनात चालत असतं. पण इकडे खरं तर आता अर्णव जो आहे तो मनमोकळेपणे ईश्वरीशी बोलू लागतो. इथे खरं तर आता ईश्वरी जी आहे तिलाच आता अर्णवला समजून घेण्यामध्ये थोडासा त्रास होत असतो. त्यासोबतच इकडे ईश्वरी म्हणते की मी तुम्हाला एक चॅलेंज देते, तुम्ही घरी चला, मला तुमच्यासाठी खूप मोठं सरप्राईज आणून ठेवलं आहे, ते सरप्राईज तुम्ही पूर्ण केलं तर मात्र तुम्हाला नक्कीच माझ्याकडून एक गिफ्ट भेटेल असं म्हणून ती सांगत असते. ईश्वरीने हे सांगितल्यामुळे अर्णव जो आहे तो थोडा तरी आता तिचं ऐकू लागतो. अर्णवची अशी वागणूक जी आहे ती ईश्वरीला खूपच जास्त विचित्र वाटत असते, कारण खूपच लहान मुलांसारखा तो वागत असतो. इथे ईश्वरीला खरंच कळत नाही की मी आता ह्यांना कुठल्या भाषामध्ये समजावू, ह्यांना कळत नाही आहे का की वर जाऊन रूममध्ये जाऊन झोपून घ्यायचं आहे, तर हे स्वतःच्याच धुंदीत अडकलेले आहेत म्हणून. तेव्हा इकडे आता जी ईश्वरी आहे ती स्वतःच उठते, ती मात्र स्वतः उठून तिकडून निघून जाते. खरं तर अर्णव हा तिला थांबवतो, पण त्यासोबतच अर्णवची जी मस्ती असते ती चालूच असते. अर्णवला आता कसलाच फरक पडत नाही, त्याला फक्त एकच असतं की मला मस्ती करायची, कारण लावण्यानी हे त्याला कुठलं तरी ड्रिंक जे आहे ते पाजलेलं असतं. ईश्वरीच्या मनात असतं की खरं तर लावण्य मॅडमनी कुठलं तरी ड्रिंक हे पाजलं आहे नक्की, पण मात्र खूपच फायदेमंद पाजलं आहे. असे अर्णव सर मी ह्याआधी कधीच पाहिले नव्हते असं बोलून खरं तर आता जी ईश्वरी आहे तिला बोलत असतात. तेव्हा खरं तर आता जी ईश्वरी आहे तिला खूपच जास्त त्रास झालेला असतो, कारण आता खूपच जास्त हद्दपार झालेली असते. अर्णव सरला आता ती कधी आतमध्ये घेऊन जाईल या गोष्टीवरती आता तिला उलगडा करायचा असतो. तेव्हा इथे जी ईश्वरी आहे तिला मात्र खूपच जास्त राग येतो. ते अर्णव सराला म्हणते की सर चला, मला तुम्हाला गिफ्ट द्यायचं आहे, तुम्ही ऐकलं नाहीत का मगाशी मी काय बोलले ते. तेव्हा लगेचच जो आता अर्णव आहे तो म्हणतो की हो हो मी ऐकलं, चल आपण ताबडतोब लगेचच जाऊया असं म्हणून आता ईश्वरीला घेऊन तो त्याच्या खोलीमध्ये जायला निघतो. इथे अर्णवला फारसं नीट चालता पण येत नसतं. दुसरीकडे राकेश जो असतो तो फोनवरती खरं तर त्याच्या पैशाच्या बाबतीत बोलत असतो.
मागून अंजली येते आणि थोडंसं बोलणं जे आहे व्याज वगैरेचं सगळं ऐकते. त्यासोबतच इकडे अर्णव आणि ईश्वरी दोघांचेही बाहेर खूपच जोरजोरात दंगा चालू असतो. इथे अर्णव जो आहे तो ईश्वरीला गोल गोल फिरवत असतो. इकडे जो राकेश असतो त्याला असं वाटतं की ह्या बावळटनी माझं सगळं बोलणं ऐकलं की काय म्हणून. तेव्हा खरं तर आता जी अंजली आहे ती म्हणते की काय हो, कोणाशी एवढं बोलत होता एवढ्या रात्रीचं, ते पण पैशाचं वगैरे. त्यासोबतच जसा तो सांगायला जातो इतक्यातच बाहेरून जोरजोरात आवाज येत असतात. इथे लगेचच तो जायला निघतो तेव्हा खरं तर अंजलीच त्याला थांबवते. इथे खरं तर आता सगळेजण हे टेन्शनमध्ये येतात की या दोघांचं काहीच एकमेकांसोबत काहीच नाही आहे, तरीसुद्धा दोघं वेगवेगळेच पाया पडले. आणि त्यासोबतच इकडे जे आता अर्णव आहे ते मात्र म्हणत असतात की चल आता आपल्याला जायचं आहे, आपण उडूनच जायचं, असं खरं तर ईश्वरीच्या मागे त्यांनी हट्ट लावलेला असतो. ईश्वरीला आता काही करून त्याचे सगळे हट्ट हे पुरवावेच लागलेले असतात, कारण की तो आता त्या मनस्थितीमध्ये नसतो की ज्याच्यामध्ये त्याला खरंच सतत सतत आता डाएटची सवय लागलेली असतात. इथे आता जी अर्णव आहे त्याला ईश्वरी पाणी पाजते, त्यासोबतच म्हणते की चला आता उगीचच तुम्ही टाईम वेस्ट करू नका, तुम्ही चॅलेंज पूर्ण करताय ना, चॅलेंज काय दिले तुम्हाला ही गोष्ट आठवते ना, असं म्हणून खरं तर आता जो अर्णव आहे तो घरामध्ये जाण्यासाठी रेडी असतो, पण त्याला ईश्वरीचं चॅलेंज हे लक्षात ठेवायचं असतं आणि जर त्यांनी हे चॅलेंज पूर्ण केलं तर ईश्वरी ही त्याला गिफ्ट देणार होती, ही गोष्ट त्याच्या मनामध्ये असते. इथे खरं तर आता जो ईश्वरी आहे ती त्याला म्हणते की चला आता लवकरच, मला पण खूपच जास्त झोप येते, मला पण खूपच दमल्यासारखं झालं आहे, असं म्हणून खरं तर आता ईश्वरी जी आहे ती अर्णवला त्याच्या भाषेत सांगत असते. त्यासोबतच अर्णव म्हणतो की ठीक आहे मिस इंदोर, अजिबातच काळजी करू नकोस, मी आहे ना, चल मी तुला आतमध्ये घेऊन जातो. पण इथे खरं तर त्यालाच नीटच फारसं चालता येत नव्हतं. तेव्हा इकडे आता जो ईश्वरी आहे त्याला ती म्हणत असते की तू काळजी करू नकोस, सगळ्या गोष्टी ह्या नीट होतील, असं म्हणून ती डोक्याला हात लावून बसलेली असते. इतक्यातच तू पाहते की अर्णव हा पुन्हा एकदा आलाय, त्यासोबतच अर्णव बॅड न्यूज घेऊन आलाय ही गोष्ट पण तिला माहिती नसते. पण खरं तर इथे जी ईश्वरी असते ती एक स्वतः आता प्रयत्न करत असते. अंजलीला प्रचंड आनंद होतो त्या दोघांना असं पाहून. अंजलीला असं वाटतं की राहू द्या, त्या दोघांनाही असंच राहू द्या, ते दोघं असे खूपच छान वाटत आहेत, मग कितीही गाडीचा आवाज येऊ दे मला चालेल, असं म्हणून ती निघून जाते. इथे राकेश बोलत असतो की माझी ही बावळट बायको आणि त्यासोबतच ही तू तुम्ही दोघी पण खूपच डेंजर आहात आणि म्हणूनच मला कळत नाही आहे की मी तुझ्याशी लग्न का केलं. ह्या सगळ्या गोष्टीबद्दल आता अर्णव जो आहे तो तर बोललेला असतो. खरं तरी ते जी ईश्वरी असते तिला आता सगळीकडून अर्णव जो असतो तो नाचवत असतो. खरं तर ईश्वरीला बरं पण वाटतं, पण तिला कसं तरीसुद्धा फील होत असतं, कारण की अर्णवच्या अशा वागण्यामुळे ईश्वरीला खूप जास्त त्रास पण होत असतो. आता इथे अंजली खुश असते, त्यासोबतच अंजलीला खूपच जास्त बरं वाटत असतं. इथे आता जी ईश्वरी आहे तिला कळतं की नेमकं तिला काय करायचं आहे ते. तेव्हा इकडे खरं तर आता जी अंजली आहे तिला जोरजोरात हसायचं असतं, पण आता आजूबाजूला सगळे झोपलेले असतात म्हणूनच ती हळू हसते. त्यासोबतच इकडे खरं तर आता जी राकेश आहे त्याला ह्या सगळ्या गोष्टी पटत नाही, तर तो मात्र पाहत असतो आणि म्हणतो की तिथूनच की लांब हो, लांब हो बाबा. पण तो कसला लांब होणार आहे, तो तर खरं तर त्याच्याच धुंदीमध्ये पसरलेला असतो. इथे आता ईश्वरीला कळत नाही की काय करायचं. अंजली जी आहे ती आता खरं तर ज्या राकेशला आतमध्ये घेऊन जाते, ती म्हणते की अहो काय म्हणताय, त्यांचं पर्सनल आहे, आपण आतमध्ये जाऊया असं म्हणून खरं तर आता ईश्वरीला पाहता क्षणी अर्णव आणि त्यासोबत अर्णवची बहीण म्हणजेच अंजली आणि तिचे हजबंड जे जिजू आहे ते खरं तर निघून जातात आतमध्ये. इथे अंजली त्या दोघांची नजर काढते आणि त्यासोबतच तिला बरं वाटतं की हे दोघं आता एकत्र आहेत म्हणून. तर खरं तर आता जी गोष्ट आहे ती म्हणजे आता राकेशची असते. त्याला हे सगळ्या गोष्टी आवडत नाही, त्याला ह्या सगळ्या फालतूगिरी वाटतात. तो हे सगळं अंजलीला पण सांगत असतो. इथे खरं तर आता जे दोघेही असतात त्यांना वाईट वाटलेलं असतं. त्यांना असं वाटतं की हे सगळं काय चालू आहे, मला निघायला हवं, मला काहीही करून यांना आता बेडरूमपर्यंत न्यायला हवं असं म्हणून खरं तर ती बोलत असते. इथे खरं तर आता सगळेजण पाहत असतात की अर्णवला नेमकं काय झालंय ते. तेव्हा इकडे खरं तर आता जी ईश्वरी आहे ती त्याला हळूहळू करून घेऊन जायचा प्रयत्न करत असते, कारण ईश्वरीला माहिती असतं की आता तिच्याशिवाय ते जाणार नाहीत म्हणून. आणि त्यासोबतच त्यांना चालता पण फारसं काही नीट येत नाही आहे. इथे ईश्वरीला भलताच हा प्रॉब्लेम झालेला असतो. तिला असं वाटतं की हे काय तसे म्हणून. आणि त्यासोबतच ईश्वरी आता दमलेली असते. तिला आता अर्णवला आतमध्ये नेण्यामध्ये खूपच जास्त त्रास होत असतो.
तिला असं वाटतं की मी यांना आता कशी नेऊ म्हणून. तर अर्णव हा चिडतो. तो तिला म्हणतो की मिस इंदोर राहू दे, मी माझा माझा जातो, तुला त्रास होतोय ना तर कशाला उगाचच, मी माझा माझा जातो असं म्हणून तो लडखडत जात असतो. ईश्वरी पाहते, पुन्हा एकदा त्याच्याजवळ जाते, त्याला म्हणते की अहो तुम्हाला जर नाही जमते तर तुम्ही कशाला हे सगळं करताय, मी आहे ना, असं म्हणून खरं तर ईश्वरी ही अर्णवला सांगत असते. अर्णव हा तिच्याकडे पाहत असतो आणि त्याला बरं वाटतं ईश्वरी ही त्याच्याशी बोलते आणि त्याला आधार वगैरे देते. ह्या सगळ्या गोष्टीची खरं तर त्यांना सवय नसते, पण आता त्यांना हळूहळू सवय लावून घ्यायची असते, कारण आता ते दोघंच एकमेकांसाठी असतात. इथे आता जी ईश्वरी आहे ती अर्णवकडे पाहत असते, तर अर्णव हा ईश्वरीकडे पाहत असतो. अर्णव तर पूर्णपणे हा त्याच्या नशेमध्ये बुडलेला असतो, पण मात्र जी ईश्वरी आहे ती मनापासून सगळ्या गोष्टी ह्या मागत असते आणि एन्जॉयसुद्धा करत असते. ती शेवटी एकच बोलते, नशिबात असेल तर सगळ्या गोष्टी ह्या चांगल्याच होतील, असं म्हणून ती खरं तर बोलत असते. सगळ्या जणी ह्या तिच्या गोष्टी फॉलो करत असतात. इथे खरं तर आता जी ईश्वरी आहे तिला सगळ्यात पहिला अर्णवला आता खोलीत न्यायचं असतं. तिचा तो सगळ्यात महत्त्वाचा टास्क असतो, पण अर्णव काहीच ऐकत नाही. आता ईश्वरी कळत नाही तिला काय करायचं आणि त्यासोबतच इकडे खरं तर अर्णव सर जे असतात ते विचित्र वागत असतात आणि आतमध्ये यायला कितीही प्रयत्न केला तरीसुद्धा येत नाहीत. त्यांना असं वाटतं की आता काय करायचं. ईश्वरी पण आता शॉक झालेली असते, त्यासोबतच आता थोडीशी स्तुंभ झालेली असते आणि आजचा भाग इकडे संपतो.